एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं तुमच्या आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले की जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच पुण्याईनं मी तुला प्राप्त झालो. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाल्ली. तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना अशी कन्या कोणाला द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात नारद मुनी आले. त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले की तुझी कन्या उपवर झाली असून तू विष्णूला द्यावी. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवलं आहे. हिमालयाला खूप आनंद झाला. नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. तू रागवलीस. महादेवा वाचून दुसरा पती करायचा नाही हा तुझा निश्चय तू सखीला सांगितला. दोघी अरण्यात आल्या आणि नदीकाठी गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं पार्वतीसह माझं लिंग स्थापन केलं. त्याची मनोभावे पूजा केली. भाद्रपद तृतीयेला तू ही पूजा केली. रात्री जागरण केलं आणि त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं, वर मागण्यास सांगितला. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हा एवढीच माझी इच्छा आहे. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. दुसऱ्या दिवशी व्रतपूजा तू विसर्जन केली. वडिलांना तू सर्व हकीकत सांगितली. तेव्हा काही दिवसांनी चांगलं मुहूर्त पाहून मला अर्पण केलं आणि तुझी इच्छा पूर्ण झाली. हरतालिका व्रताचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधायचं, केळीचे खांब, फुले, माळा वगैरे लावून ते स्थळ सुशोभित करायचं, रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करायचं, षोडशोपचार पूजा करायची, मनोभावे प्रार्थना करायची, नंतर कहाणी करायची, रात्री जागरण करायचं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, 7 जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं आणि ह्या दिवशी स्त्रिया काही खात नाहीत. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करून व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफल संपूर्ण.